मित्रांनो, जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदासाठी दिवसभरात अनेक अनाथ आश्रमातल्या मुलीसंदर्भात चौकशी करणारे फोन येत असतात आणि त्या संबंधाने अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न कसं करायचं याबाबतची छोटेखानी माहिती. यासाठी जर तुमच्याकडे 3 मिनिटाचा वेळ नसेल तर हा व्हिडिओ इथेच स्किप करा, कृपा करून आम्हाला कोणीही फोन यासाठी करू नका. तर असो मित्रांनो, समाजामध्ये प्रत्येकाची समाजाकडे पाहण्याची दृष्टी आणि दृष्टिकोन याच्यामध्ये फरक असतो किंवा तो ठरलेला असतो. बऱ्याच जणांमध्ये हा एक व्ह्यू असतो की बा आपण एकमेकांना हलकं भारी ठरवत असतो, म्हणजे कुणाला हलकं ठरवतो, पैशानं असेल, सामाजिक प्रतिष्ठेनं असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीनं असेल. जर एखादी समाजातली एखादी मुलगी पळून जात असेल, 4-6 महिन्यांनी ती परत गावात येत असेल, तर अशा वेळी तिच्याकडे पाहण्याचा समाजाचा जो काही दृष्टिकोन असतो, त्या कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असतो, तो बदललेला असतो. किंवा एखाद्या मुलीचं लग्न होत असेल आणि 8-15 दिवसात तिचा डिव्होर्स होत असेल, तर हळदीच्या डागावर जरी ती मुलगी असली तर दुसऱ्या विवाहासाठी नाममात्र घटस्फोटित आपण जो त्याला शब्दप्रयोग वापरतो, तर त्या मुलीकडे पाहण्यासाठी सुद्धा किंवा तिला स्वीकारण्याचा एक दृष्टिकोन हा वेगळा असतो. एखाद्या मुलाचं लग्न होत असेल आणि दुसऱ्या काही कारणास्तव लगेच 2-3 दिवसात त्याची बायकोसोबत काडीमोड होत असेल, तर अशा वेळेस त्या दुसऱ्या लग्नाचं म्हणून त्याला ठरवलं जातं आणि त्याच्या लग्नासाठी पण बराच त्रास होतो. आणि एका दृष्टीनं मग जवळपास 10-15 वर्षापूर्वी समाजातील एका प्रतिष्ठित व्यक्तीने पहिल्यांदाच अनाथ आश्रमातील मुलीचा मोठ्या मनानं स्वीकार केला आणि त्याच्या सगळ्या बातम्या पेपरमध्ये छापून आल्या आणि छापून आल्याच्या नंतर मग एक अनाथ आश्रमातील मुलींना आपोआप प्रतिष्ठा मिळायला लागली आणि त्यातच मग कुठेतरी मुलींची टंचाई जाणवायला लागली आणि आपोआप या लोकांची पावलं ही अनाथ आश्रमाकडे वळायला लागली. आता अनाथ याची वर्गवारी आपण दोन पद्धतीने करू. साधारणतः एक नैसर्गिक अनाथ म्हणता येईल आणि दुसरे मानवनिर्मित म्हणता येईल. म्हणजे जे तुम्ही आम्ही अनाथ म्हणून ज्यांना रस्त्यावर सोडलं किंवा अनाथ म्हणून ज्यांना आपण घराबाहेर काढलं, तर अशी एक वर्गवारी आहे. नैसर्गिकमध्ये एखादं छोटं बाळ असेल, त्याचे आई वडील कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होत असेल, एखाद्या आपत्तीत सापडत असेल, पूर्ण कुटुंब नाहीसं होत असेल, एखादं बाळच वाचत असेल, तर याला आपण एक प्रकारे नैसर्गिक अनाथ म्हणू की त्याचा सांभाळ करणारे समाजामध्ये कोणीच नाहीत, मग त्या अनाथ आश्रमाने त्याचा सांभाळ केला, मग ते एक प्रकारे देवापेक्षाही श्रेष्ठ आहेत असं मानायला हरकत नसावी की जे लोक या अनाथ मुलांचा किंवा निराधारांचा, निराश्रितांचा, वृद्धांचा सांभाळ करतात, या लोकांना देव मानायला हरकत नसावी असं आमचं मत आहे. तर असो, दुसरीकडे बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी, तुमच्या आमच्यातल्या समाजातल्या लोकांनी 20 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी आपल्याच मुलांना कुठेतरी बाहेर रस्त्यावर बेवारसपणे सोडलं आणि त्यांना मग अनाथाश्रमाचा आश्रय घ्यावा लागला. काही गरिबीमुळं किंवा इतर कारणामुळं रस्त्यावर भटकत असतात, तर अशा लोकांना अनाथाश्रमाचा आधार होतो. आणि मग अशा स्थितीमध्ये समाजाची त्यांच्याकडे पाहण्याची जी काही दृष्टी असते किंवा दृष्टिकोन असतो, तर तो कुठेतरी दुय्यम असतो. आणि अशा स्थितीमध्ये मग या अनाथाश्रमाला 2013मध्ये एका मुलीसोबत लग्न झाल्याच्या नंतर त्या अनाथाश्रमाला साहजिकच प्रतिष्ठा मिळाली.
त्यानंतर मग हा ओढा जो आहे तर अनाथ आश्रमातील मुलींसाठी मागणी घालण्यासाठी एकीकडे इकडे समाजामध्ये कोणी मुली देत नाही, मुली मिळत नाहीत, लग्न होत नाहीत, मग असंच झुरून मेल्यापेक्षा मग अनाथ आश्रमातील मुलींना स्वीकारायला काय अडचण आहे, तर मग लोकांनी तिथे रांगा लावायला सुरुवात केली. जवळपास 6 वर्षापूर्वी कोल्हापूर येथील एक बाल संस्कार केंद्र आहे, त्या ठिकाणी 3 उपवर मुली होत्या आणि त्या मुलींचं लग्नाचं वय झालेलं असताना त्यांनी जाहीरनामा काढला आणि या 3 मुलींच्या लग्नासाठी जवळपास त्या बाल संस्कार केंद्राकडे 400च्या आसपास अर्ज त्यावेळेस आले. ही 6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला सापडून जाईल. मग अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जर अनाथाश्रमांची संख्या जर बघितली तर ती बोटावर मोजणे की 10-12च्या वर नाही आहे. दुसरीकडे या अनाथाश्रमामध्ये मुली नाही आहे, तर मात्र महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जी काही फसवणूक होते आहे ती अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने आणि गरीब घरच्या मुलींच्या नावाने. लोकांना वारंवार आम्ही सांगत असतो की अशा मुली कोणी देत नसतं. लग्न म्हणजे ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर ऑनलाईन खरेदी करणं इतकं सोपं नसतं, तरीही ग्रुपवर त्या याचा भडीमार सुरू असते. गरीब घरच्या मुलींचे बायोडाटे टाका, कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटे टाका. अरे दादा, तुझ्याच घराच्या आजूबाजूला लागेल तेवढ्या गरीब मुली आहेत, तुझ्याच घराच्या बाजूला कमी शिकलेल्या मुली आहेत, ते लोक तुला देत नाहीत, मग इतर जिल्ह्यामध्ये किंवा इतर ग्रुपमध्ये तू कशाला हिंडत फिरतोय? अशा स्थितीमध्ये आपण नाते गोते जे काही मित्रपरिवार असेल त्याला पहिल्यांदा जिवंत केलं पाहिजे, त्यांच्यात मिसळलं पाहिजे. प्ले स्टोअरला जाऊन आमचा मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, ते ग्रुप जॉईन करा, त्या ग्रुपचे ॲडमिन बना आणि तुमचेच मित्र नातेवाईक यांना त्या ग्रुपमध्ये जोडवा. आपल्यात आपलेच लग्न जुळतील. आमच्यासारख्या विवाह संस्थेची किंवा दलालाची तुम्हाला गरजही पडणार नाही. रोज 2 मिनिटं कोणाला तरी एक जणाला फोन लावा, आपोआप लग्न जुळतील. आम्ही अशी 400-500 लग्न जुळवली, मात्र स्वतः काहीच करायचं नाही, दुसरं बदल दुसऱ्याकडून पाहिजे, ह्या गोष्टी आपण करत असतो. तर असो, अनाथ आश्रमातील मुली कशा मिळतात याबाबत महाराष्ट्रामध्ये जे काही अनाथाश्रम आहेत तर ते सगळे शासन मान्य आहेत. समाज कल्याण विभागाच्या अनुदानावर किंवा महाराष्ट्र शासनाच्या अनुदानावर ते चालत असतात आणि अशा स्थितीत त्यांचं नियंत्रण, त्यांच्या जी काही मॅनेजमेंटची बॉडी असते तर त्याच्यावर ते गव्हर्निंग कंट्रोल करणारी ती सरकारची एक नियंत्रण कक्ष असतो. आणि अशा स्थितीमध्ये प्रत्येक अनाथाश्रमाचा नियम किंवा बायलाज किंवा ज्याला घटना म्हणू ती वेगळी वेगळी असते आणि त्या घटनेला अनुसरून ते त्यांचा मुलींचा जाहीरनामा काढत असतात. सगळ्याच अनाथाश्रमामध्ये कॉमनली एक गोष्ट पाहिली जाते की जी मुलगी लग्न करायचे आहे आणि समाजामधील तिला एखादा मुलगा जर स्वीकारण्याला तयार असेल तर तो दोघांचं भागेल इतकं कमावतं का नाही याची पडताळणी पहिल्यांदा केली जाते. म्हणजे साधारणतः त्याने 30 ते 35 हजार रुपये दर महिन्याला स्वतः कमावले पाहिजेत, म्हणजे दोघांचा निर्वाह त्यातून चालला पाहिजे. त्याच्याकडे स्वतःची स्थिर स्थावर शेती वगैरे ही मालमत्ताही असली पाहिजे, जेणेकरून आयुष्यभर दोघांचा व्यवस्थित सांभाळ होईल, निर्वाह होईल. 4-6 महिने लग्न केलं नंतर सोडून दिलं असं ते होत नसतं. त्याच्यानंतर त्या कुटुंबातील, त्या समाजातील, त्या गावातील, त्या ग्रामपंचायतसह ती व्यक्ती त्या मुलीला स्वीकारायला तयार आहेत किंवा नाही याचीही पडताळणी केली जाते. त्याच्यानंतर तुमची गुप्तपणे चौकशी केली जाते की याला कुठलं व्यसन, या घरची लोकं कशी आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्या तपासल्या जातात. त्याच्याच नंतर ती मुलगी देण्याचा निर्णय घेतला जातो. असे कुणालाही आयऱ्या गैऱ्याला आलतू फालतूला ह्या मुली भेटत नसतात. व्हॉट्सअप फेसबुकला जाहिराती येत असतील की मुलीला वडील नाही, मुलीच्या वडिलाला अर्धांगवायू झालेला आहे, मुलगी अनाथ आश्रमातील आहे, 6,000 7,000 रुपये फी भरा, रजिस्ट्रेशन करा, आधार कार्ड टाका, त्याच्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला बायोडाटा टाकण्यात येतील, मग नंतर अनाथ आश्रमामध्ये तुमची मिटिंग लावण्यात येईल, मिटिंग लावल्याच्यानंतर सगळ्या लग्नाचा खर्च अनाथ आश्रम करेल. ह्या सगळ्या जाहिराती खोट्या आणि फसव्या आहेत, याला बळी पडू नका. आणि ह्या गोष्टीला काही व्हॉट्सअपचे ग्रुप असे आहेत की इकडून तिकडून मुलींचे बायोडाटे उचलतात किंवा स्वतःच फेक बायोडाटे गुगलवरून फोटो उचलतात आणि ते बायोडाटे त्यात काही माहिती भरतात, राणी, सती, निकिता असे काहीतरी नावं टाकतात, बोगस बायोडाटे तयार करतात, त्याच्यावर स्वतःचेच मोबाईल नंबर टाकतात किंवा मोबाईल नंबर खोडून ते व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करतात. आणि याच्यातून जवळपास नाशिक, पुणे, मुंबई या विभागामध्ये एकही कुटुंब असं नसेल की ते पैशानं लुटलं नाही किंवा फसलं नाही. हे दलाल जागोजागी तयार झालेले आहेत, यांच्या नादाला लागू नका. तुम्ही आम्हीच एकमेकांचे मध्यस्थ बना ना, दलाल कशाला बनता? आणि दलाली घेऊन काय किती कमावणार आहात तुम्ही? उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघल्या तर काय कुठं पाप फिरसाल, किंवा अर्धा गोळ्याचा झटका आला, अटॅक आला, काय करसाल? चांगले इमानदारीने पैसे कमवा. इमानदारीने पैसे कमवण्यासाठी भरपूर मार्ग आहेत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. हा जर व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटत असेल, कुणाची फसवणूक होऊ नये असं वाटत असेल तर आपल्या 4-2 मित्रांना शेअर करा. वाटलं तर हे चॅनल सबस्क्राईब करा, नाही केलं तरी चालते. धन्यवाद.